आज आपण बनवणार आहे टोल मासा. यासाठी एक टोल मासा घेतलाय मी. याला स्वच्छ धुतलाय आणि हळद मीठ लावून ठेवून दिलेला दहा मिनिटासाठी. हे बघा, मी ते शूट नाही केलं, म्हणजे ते दाखवलं नाही. आता ह्याच्यात टाकूया आपण अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट एक चमचा आणि मिरची. दोन चार मिरच्या घेतल्यात, थोडंसं अद्रक, थोडी कोथिंबीर, थोडा अद्रक, दहा बारा लसणाच्या कुड्या आणि पाच सहा मिरच्या. हे सगळं आहे ना पेस्ट करून आहे ना याला लावली आहे. जर पिळूया आता लिंबू, हे अर्धा लिंबू घेतलाय मी. आपण आता याच्यात अर्धा लिंबू पिळलाय. आता हे बाजूला ठेवूया. आता आपण तांदळाचं पीठ घेणार आहे एक चमचा, एक चमचा तांदळाचं पीठ, अर्धा चमचा रवा घेतलाय. बारीक मोठा कुठलाही रवा घेऊ शकता, पण खरं तर बारीक रवा घ्यायचा. म्हणजे टाकूया एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, धने पावडर, जिरा पावडर आणि थोडीशी हळद, थोडीशीच हळद टाकूया. आणि आपला घरगुती मसाला, कांदा लसूण मसाला तो टाकूया. त्यात थोडंसं मीठ टाकूया. आपण पहिलं मच्छीला पण मीठ लावलं होतं माशाला, म्हणून थोडंसंच मीठ टाकूया आता. हे सगळं मिक्स करून घेऊया. आपलं तेल गरम होतंय तोपर्यंत आपण माशाला हे मसाला लावून घेऊया. आपला घरगुती मसाला आहे ना तो याच्यात पण टाकूया थोडा, ठेवूया एका साईड, असे लावून घेऊया. गॅस मीडियम केलाय मी.
मला आता पलटी करूया आपण. एक बाजू आपली भाजली आहे. अशा प्रकारे मच्छी भाजून घेणार आहे आपण. झाले आपले मच्छी फ्राय, काढून घेऊया. हे एका साईडला थोडं आपण लावून ठेवूया, काय ह्याचं तेल आहे ना गळण्यासाठी.
झाला आपला टोल मासा फ्राय.
बनवून बघा, पाहून सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.